महाराष्ट्रात राहायचं आणि Marathi शिकायचं, Marathi शिकणं किती अवघड आहे, हिंदी बोलणं किती सोपं आहे, ह्याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये Marathi ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे, पण ही मातृभाषा आपले महाराष्ट्रातील लोक किती हिंदी भाषिक लोकांबरोबर दररोज त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर बोलली जाते. एखादा माणूस जर समोरचा हिंदी बोलत असेल आणि आपली मातृभाषा आपण आपल्याला जर त्याला शिकवायची असेल, ते आपण कशा पद्धतीने शिकवली पाहिजे? जर एखादा paraprantiya माणूस, हिंदी भाषिक माणूस दररोज आपल्याशी येऊन भेटत असेल आणि जर आपण त्याच्याबरोबर आपली Marathi भाषा कशी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, आज ह्याच विषयावरती चर्चा ठरवलेला आहे. मित्रांनो, मी एक ऑटो ड्रायव्हर आहे आणि माझ्या संपर्कामध्ये भरपूर असे हिंदी भाषिक लोक दररोज माझ्या रिक्षातून प्रवास करत असतात. प्रवास करत असताना भरपूर असे हिंदी भाषिक माझ्या गाडीमध्ये येऊन बसत असताना थेट माझ्याशी संवाद साधतात हिंदीमध्ये. पण आपण महाराष्ट्रातले नागरिक आहोत, आपली भाषा ही Marathi भाषा आहे आणि ती मातृभाषा म्हणून महाराष्ट्राची मानली जाते. आपण ह्या भाषेचा आदर आपणच करण्याचं जर ठरवलं तर हिंदी भाषिक लोक लवकरात लवकर Marathi बोलण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही जर Marathi बोलले, तुम्ही जर Marathi जर त्यांच्याशी संवाद साधला, मराठीमधून त्यांच्याशी जर दररोज संवाद साधला, भाऊ कुठं जायचंय, भाडं एवढं होणार आहे, साहेब तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे का, असे छोटे छोटे बेसिक शब्द आहेत. आपण दररोज कंटिन्यू जर हिंदी भाषिकांबरोबर जर आपण त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं, माझ्या मताप्रमाणे वाटतं की 100% आपली Marathi भाषा हिंदी भाषिक लोक शिकण्याचा नक्की प्रयत्न करतील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघत आहेत की paraprantiya ची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ही वाढत असताना नवीन आलेल्या लोकांना तत्काळ हिंदी सोडून जर तुम्ही सांगतील की Marathi भाषा बोलाच, असं होऊ शकत नाही. पण आपण त्यांच्याशी दररोज संवाद साधून, दररोज, आता माझी autorickshaw आहे, मी दररोज माझी त्यांची दररोज भेट होत असते आणि मी त्यांच्याबरोबर मराठीमध्ये संवाद 100% करण्याचा प्रयत्न करत असतो, मराठीच बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि माझ्याबरोबरचे जे ऑटो ड्रायव्हर वगैरे आहेत त्यांनाही Marathi तूनच मी संवाद त्यांच्याशी साधतो.
का? कारण की हा विषय आत्ता आला, हा विषय आत्ता आला आणि भरपूर वेळा असं होतं की हिंदी भाषिक आणि Marathi भाषिक या दोघांना दोघांच्या लँग्वेज समजत नाही. Marathi माणसाला हिंदी येत नाही आणि हिंदी माणसाला Marathi येत नाही, मग त्याने संवाद साधायचा कसा? हा एक प्रश्न समोर येत असतो. म्हणून आपण दररोज त्यांच्याबरोबर भेट, जेव्हा आपण त्यांच्याशी त्यांची आपली भेट होत असते, आपण दररोज त्यांच्याशी मराठीमध्ये पूर्णतः संवाद साधला पाहिजे. छोटे छोटे बेसिक शब्द आहेत आपल्या आपल्या जीवनामध्ये. तुम्ही जेवले का, तुम्ही खाल्लं का, तुम्ही कुठून आले, असे जे शब्द आहेत ते तत्काळ शिकायला त्यांना मदत होऊ शकते आणि कुठे ना कुठेतरी ते Marathi शिकण्याचा नक्की प्रयत्न करणार. जर तुम्ही संवाद साधलाच नाही, जर त्यांच्याशी तुम्ही बोलणं केलंच नाही मराठीमधून, तर 100% तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये Marathi भाषा लुप्त व्हायला जास्त वेळ लागणार नाही. माझी जिम्मेदारी आहे, माझी मातृभाषा आहे, मी महाराष्ट्राचा नागरिक आहे, म्हणून माझी जिम्मेदारी पहिली बनते की मी मराठीतूनच संवाद साधणार. जर मी बाहेरच्या राज्यात गेलो, मला त्या ठिकाणी हिंदीची गरज पडत असेल तर त्या ठिकाणी मी हिंदी बोलण्यास बाध्य ठरतो. कारण की परराज्यामध्ये काय होतं की त्या ठिकाणी हिंदी जी भाषा आहे ती पूर्णतः बोलली जाते आणि त्या भाषेच्या प्रमाणेच त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपल्याला संवाद साधावा लागतो. तसंच महाराष्ट्रामध्ये नवीन आलेले जे paraprantiya आहेत त्यांच्याशी बी आपण हळूहळू हळूहळू संवाद साधला पाहिजे आणि त्यांना Marathi शिकवण्याचं नक्की प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण Marathi शिकवताना त्यांच्याशी प्रेमळ मनाने आपण त्यांना त्यांच्याशी संवाद साधून त्यांना आपण आपली भाषा महाराष्ट्राची कशी आहे आणि किती गोड भाषा आहे त्या पद्धतीने आपण त्यांना त्या पद्धतीची जाणीव करून दिली पाहिजे. माझा फक्त एवढाच व्हिडिओ होता, काढण्याचं कारण एवढंच होतं की महाराष्ट्रामध्ये जे बाहेरचे paraprantiya आलेले आहेत त्यांना आपण व्यवस्थितपणे दररोज नियमितपणे त्यांच्याशी मराठीमध्ये संवाद. तुम्ही बघितलंय की 25-25 वर्ष राहतात, त्यांना Marathi बोलता येत नाही, कारण की त्यांच्याशी मराठीमध्ये आपण स्वतःच संवाद साधत नाही, म्हणून आपली भाषा त्यांच्यापर्यंत पोचत नाही आणि कुठेतरी आपण आपल्या भाषेला लुप्त करण्याचा आपण स्वतःच प्रयत्न करत असतो. म्हणून इथून पुढे तुम्ही जास्तीत जास्त Marathi बोलण्याचा प्रयत्न करा. आणि